करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
उत्साहामध्ये आदित्य ठाकरेंची सभा झाली आणि शाहू महाराजांच्या बाजूनं जनमत आहे हे आपल्याला निश्चितपणे लक्षात येते आणि चांगला प्रतिसाद आम्हाला या सभेमधून या ठिकाणी मिळतोय.
काल पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा kolhapurमध्ये झाली, या सभेचा काही फरक पडेल असं वाटतं ज्या पद्धतीचं?
नाही, मला वाटतं काल ते भाषणातला काय जोर होता असं वाटत नाही. पुन्हा एकदा दहा वर्षातल्या महागाईबद्दल ते बोलले नाहीत, बेरोजगारीबद्दल बोलले नाहीत. kolhapurच्या वैभववाडीला कोकणाला जोडणाऱ्या रेल्वेची आश्वासनं गेले दहा वर्ष त्यांच्या भाषणात आहेत, त्याच्याबद्दल वाच्यता नाही. मी दहा वर्षात काही केलं नाही म्हणून एक काही वेगळे मुद्दे घेऊन तिथं आले असले ते, परंतु kolhapurच्या जनतेनं पक्का निर्णय केलेला आहे शाहू महाराजांना सहकार्य करायचं. दुसरं एक वातावरण मा-, kolhapurमध्ये आता सध्या चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री इथं ठाण मांडून बसलेले आहेत. आम्ही निवडणूक आयोगाकडे एक तक्रार करणार आहे. आमच्याकडे अशी माहिती आली की काल रात्री बारा वाजता या जिल्ह्यातले काही वरिष्ठ अधिकारी त्यांना पंचशील हॉटेलमध्ये भेटले आणि काही गोष्टी कारवाई संदर्भात काही नावं काढून त्या लोकांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. मला हे खरं असेल खोटं असेल माहीत नाही, माझ्याकडे माहिती आलेलं आहे, परंतु याची चौकशी झाली पाहिजे. पंचशील हॉटेलमधला C C T V footage बघितला पाहिजे आणि नेमकं कोण वरिष्ठ अधिकारी तिथं रात्री पावणे बाराला गेले होते आणि त्यांना काय सूचना देण्यात आल्या. या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये जिल्ह्यातला एखादा वरिष्ठ अधिकारी जाऊन भेटू शकतो का, हा महत्त्वाचा विषय. आणि मला वाटतं एक दबावाचं राजकारण गेल्या दोन दिवसामध्ये kolhapur जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे, परंतु kolhapurची जनता या दबावाचं राजकारण बाजूला ठेवून शाहू महाराजांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहील.
काल या सगळ्या तुम्ही दावा
जी माहिती जी आहे ती मी आत्ता सांगतोय, निश्चितपणे त्याची चौकशी निवडणूक आयोगानं करावी अशी आमची विनंती असणार आहे.
तशा पद्धतीने काही कारवाईना सुरुवात झाली असं वाटतं?
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
आ ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.